छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रामनगर गावातील नागरिकांनी आपल्याला पंचवीस ते सव्वीस वर्षापासून कुठल्याही प्रकारच्या गावात मूलभूत सुविधा मिळत नसल्याने चक्क मतदानावरच बहिष्कार टाकला आहे. सकाळी सात वाजल्यापासून या ठिकाणी कोणीही फिरकलं नसल्याची माहिती मतदान केंद्रावरील अधिकाऱ्यांनी देखील दिली आहे. तर गावातील नागरिकांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केल्या आहे. यामुळे शासकीय यंत्रणेचे या गावाकडे लक्ष लागून आहे. Aapala Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी जितेंद्र लिंगायत, संभाजीनगर.
गाव अंजना प्रकल्पामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला धरणात गेलं. त्या गावापासून त्या गा वाडीपळशी गावाचं रामनगर गाव म्हणून अ, हे पुनरुज्जीवित झालं. पण ह्या ठिकाणी फक्त आम्हाला कोणतीही सुविधा दिल्या गेलेली नाही. लाईन, रस्ता, अ, मशानभूमी, दफनभूमी, प्लॉट, अ, या कोणत्याही सगळ्या सुविधाचा आमच्याकडे अभाव आहे. तर ह्या लवकरात लवकर पूर्ण करून द्या. आम्ही सव्वीस वर्षापासून याचा पाठलाग करतो, पण आतापर्यंत हे काम आमचं झालं नाही. तर हे लवकरात लवकर करा. त्याच्या
आज दिनांक वीस रोजी या ठिकाणी अ, रामनगरचे ग्रामस्थ मतदानाला जात नाही, कारण या ठिकाणी पुनर्वसित गावाचा विषय बऱ्याच मागण्या गावकऱ्यांच्या आहे. गेल्या पंचवीस सव्वीस वर्षापासून त्या मागण्या पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही असं सर्व उपस्थित गावकऱ्यांनी या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि येत्या पुढच्या सुद्धा या निवडणुकीवर बहिष्कार कायम राहणार आहे. या मागण्या पूर्ण केल्यास आम्ही मतदानावरून बहिष्कार काढून टाकू असे सर्व सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मी.
मतदान रामनगर येथे मतदान चालू होऊन एक तास झाला तरी मतदान केंद्राकडे एकही नागरिक फिरकला नाही.